Hi hello friends, so मी आली आहे आता गावी. तर झाले दोन तीन दिवस येऊन आहेत. तर आज पूजाचा बड्डे आहे, त्याच्यासाठी आज स्पेशल डिश आहे, म्हणजेच कोंबडी वडे आहेत आमच्याकडे. तर मम्मी साफ करायला घेतलं आहे, ते दाखवते. तर आणि मुलं इथे आहेत, खेळत आहेत. श्रीला झोपवते ती. हाय कर श्री. <laughs> त्यांची मजा चालू आहे. जरा मी मम्मींचे दाखवते तुम्हाला. तर त्यांनी कोंबडी आपली गावठी कोंबडी आणली होती मुलांसाठी, छोटीशी आणली होती. आम्ही चौघंजणच आहेत. तर गावी असल्या कारणाने कोण नसतं असं जवळ की बड्डेला येऊ शकतं असं. तर बघू. तर आज कोंबडी वडे आहेत आपल्या, आपल्यासाठीच आहेत, आमच्या चौघांसाठीच आहे बड्डे पार्टी. तर चला तर मग मी दाखवते. मम्मी आमच्या कटिंग करतायत. हे बघा, गावठी कोंबडी आहे आणली होती. तर मम्मीने आधीच साफ केली, कापली वगैरे. तर त्याच करतात साफ वगैरे, है ना मम्मी?
हां.
पहिल्यापासूनच त्याच करतात. म्हणजे पहिलेही लहान मुलं हे होती तेव्हा पण आणि आता पण. छोटंच आणलं आमच्या चौघांसाठीच आहे. दोन करणार आहेत ना मम्मी, एक ग्रेव्ही आणि रस्सा.
दोन.
तर आपल्याला गावठी कोंबड्याचा रस्सा मिळेल बघायला छानपैकी. थोडी कामामध्ये सुरुवात दाखवता नाही आली, तर म्हटलं आता लहानच होतं. अशा पद्धतीने बारीक तुकडे करून घेणार आहे.
पण मला त्याच्या आपल्याकडे येत अजून
आणते आणते मी जाऊन. सो आपलं झालं आहे साफ करून चिकनचं, ग्रेव्हीचं आणि हड्डीचं आहे. आणि इथे म्हणतो आपण ती रक्ती चिकन आणि रस्सा. इथे कांदा कापला आहे, तर फोडणीला घालतील मम्मी येऊन. तर भात झाला आहे आपला. बाहेर ऊन बघा किती आहे, खूपच ऊन आहे. तर मम्मी घालतील. आपलं मा घरगुती आहे. गॅस चालू नाही मम्मी.
तुझी झोप काय मग कधीपासून
हां
दिलं तो.
हो, धुतलं आहे. तर इथे मम्मीने तयारी केली आहे. दोन टोप ठेवले आहेत दोन्ही साईडला. तर इथे कांदा आणि लसूण आणि कढीपत्ता घालून घेतला आहे. ऊन खूपच बाहेर आहे इकडेच. दोन्ही टायमाचं आम्ही करून ठेवणार आहे, कारण संध्याकाळी तिची तयारी करायची आहे, त्यामुळे वेळ होईल. पूजा आपली दहा वर्षाची झाली आता, दहावा लागेल. हे बघा, सेमच फोडणी आहे ना मम्मी दोघांना पण करणार आहे. आणि कोथ आणि कोथिंबीर.
हम्म, दोघांना लसूण, कांदा, कढीपत्ता.
हा.
थोडीशी कोथिंबीर, मस्त होतं झणझणीत. लसणीमुळे अजून चांगला टेस्ट येईल. मम्मी आहे. आपला मसाला, मालवणी मसाला, झटकीपट एकदम. त्यांनीच केलं सगळं. चिकन वगैरे साफ करायचं होतं ते मी कधी केलं नाही होतं, त्यांनीच करून दिलं. मसाला, हळद, आपला घरगुती मालवणी मसालाच आहे, यंदाचा आहे. मी केला होता तो घेऊन आली होती घरी आपला, थोडा टेस्टसाठी मम्मीना येताना. तर तो सुद्धा व्हिडिओ केला आहे, तो येईलच लवकर. थोडंसं ग्रेव्हीला करा तिखट पाहिजे तर. थोडं मटण कसं जरा आपलं चिकन ग्रेव्ही झणझणीतच चांगली लागेल त्यामुळे. आणि फ्रेश मसाला असेल तर त्याची चव चांगली लागते आणखी. अर्थात मम्मीनेच सांगितलं होतं मसाला कसा बनवायचा, तो मी विचारूनच केला आहे. तुम्हाला माहिती आहे, मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की विचारून केलं आहे करून आहे. त्याचं प्रमाण मस्त आहे एकदम अचूक एकदम, त्यामुळे नॉर्मली मीठ पण फोडणीचं घालते मम्मी,
हो, मसाला लागतो म्हणून.
तर मीठसुद्धा फोडणीतच घालून घेते. अजून कोण आले नाही आहेत मुंबईवरून आमचे, <laughs> सगळे येणारे आहेत, थोडं लेट येणार आहेत, काम आहेत त्यामुळे. आम्ही सगळ्यात पहिले पुढे आलो आहे, जशा सुट्ट्या पडल्या तशा शाळेला आम्ही पुढे आलो. आणि एक तर तिकीट मिळत नाही होतं, आता एस टीची मिळाली तसं आम्ही निघालो मग अशा पद्धतीने. तो आपला रस्सा,
काय ते
हां पाय हाडकं भरपूर आहेत म्हणतात मम्मी, त्याच्याशिवाय चव नाही ना. गावठी गावठी कोंबडा आहे ना. छानपैकी एकजीव करणार आहेत. जरा वाफवून ठेवतील एक पाच मिनटं मीठ मसाला लागेपर्यंत. आणि मी रफती आहे,
नाही, पाणी सुटेपर्यंत.
हां पाणी सुटेपर्यंत म्हणताय, झाकणार आहेत ते आता.
मग झाकून ठेवणार बारीक या थोडं पाणी सुटेपर्यंत.
थोडंसं म्हणतात जरा पाणी सुटू देत म्हणतात. आणि हे बघा रक्ती, ते माहिती असेल तुम्हाला, ते पण त्याच्यातच घालून घेतली आहे त्यांनी. अशा पद्धतीने मम्मी बनवतात छानपैकी बघा टेस्ट. त्याचं काही वेगळं करू शकत नाही, त्यामुळे त्यांनी त्यातच घालून घेतली आहे. चला मग थोडा वेळ झाकण मारून ठेवतो आणि जेव्हा उघडू तेव्हा दाखवू पाणी किती सुटतंय त्याला, कारण जेवढं पाण्यामध्ये मुरेल त्याच्याच ह्याच्यामध्ये तर टेस्ट चांगली येईल. हे बघा आत्ताच झाकण काढले आहेत, सगळे चेक करतायत पाणी सुटलंय का बघायला म्हणून. हे बघा, मस्त वाटतं सुकं मटण आपण खातो तसं.
ही हड्डी रश्याची, हे रस्सा बनवला.
हाड हां हे हड्डी आहे. आता रस्सा आहे दोन टायमाचा, सगळं दोन टायमाचंच केलं आहे, कारण संध्याकाळी वेळ नसणार आहे, त्याची थोडी तयारी करायला वगैरे वेळ जाईल. म्हटलं सकाळीच आवरून घेऊया.
हे ह्याला पाणी सुटले हे काय.
हा हे बघा व्यवस्थित पाणी सुटलं आणि गरमच पाणी घालणार आहे थोडं शिजायला म्हणून, कारण वाट थोडा अजून टाईम आहे म्हणतो, वाटण टाकणार आहे ना, त्यामुळे अजून एक पाच दहा मिनटं ना मम्मी.
अजून टाईम आहे. मग एक पाच मिनिटं.
आणि त्या पण आता थकले सकाळपासून, बराच एक वाजलं आहे <laughs> जेवायला अजून. मुलं पण बाहेर खेळत आहेत, शिजू देत.
तापलंय पाणी आणलं.
आणते आणते.
हे बघ चांगलं पाणी सुटलं.
सो हां छान सुटलं आहे एकदम, असं पाणी सुटलं की मस्त वाटतं. अर्धं चिकन त्यातच शिजलं आहे.
मग ते आतल्या आत शिजतं ना.
तर आता हे गरम पाणी मी चुलीवर ठेवलं होतं गरम करायला, ते आता घेऊन आले. आता हेच मम्मी आता दोन्ही ह्याच्यामध्ये घालतील आणि शिजायला ठेवतील. आणि शेवटला मग आपलं वाटप, जे कांदा खोबऱ्याचं आलं लसूण वगैरे जे असतं कॉमन तेच, त्याच्यामध्ये आपण बाकी काय ॲड केलं नाही आहे. आता गरम पाणी घालून घेत आहेत, तुम्हाला जेवढं पाहिजे असेल तेवढं, पण शिजायचं आहे म्हणून त्या हिशोबाने घालतं, कारण की गावठी कोंबडं मम्मी जरा शिजायला वेळ लागतो ना, हां त्यामुळे.
शिजायचं गाव वेळ लागतो.
तर तुम्ही म्हणाल कुकरमध्ये शिजवायचं तर टेस्ट वेगळी होणार, हां त्या आम्ही करत नाही आणि मम्मी करणार पण नाही तसं.
नाही आम्हाला नाही आवडत कुकरमध्ये.
जेवढे पण चिकन मटण होतं ते आमचं कुकरमध्ये नाही, टोपातच. तर हा रस्सा आपला मस्तपैकी तर्री येईल आता मस्त छान. तर वाटप शेवटी ना मम्मी, अजून टाईम आहे ना,
वेळ आहे थोडा, अर्ध कच्चं झाल्यावर वाट.
हां ते जरा शिजू देत म्हणते. चला मग एक पाच मिनटं दहा मिनटामध्ये येईल छान उकळ, कारण की शिजू देत, कारण वेळ तर लागणार आहे त्याला शिजायला थोडा.
एक उकळी झाल्याशिवाय नाही मग वाटण टाकणार.
हो हां, तर इथे वाटण आहे आपलं. मम्मी दाखव वाटण.
हे काय हे वाटण घातलं आता.
हां, कांदा खोबऱ्याचंच आपलं, कांदा खोबरं आलं रस्सा.
हम्म, आणि हे पातळ जराशी याच्यात थोडं टाकलं, ह्याच्यात थोडं टाकलं.
म्हणजे हां, थोडं ग्रेव्हीला थोडं जास्त आहे ना फक्त, सेमच घातलं आहे.
नाही असं काय नाही, थोडंसं जे हवं तेवढं आपल्याला.
तर आता मम्मीने क झालं आहे, मुलं पण भूक लागली म्हणून ओरडत आहेत. तर आता श्रीलानी भरवायला घेते. झालं आहे ना मम्मी? तर आता घेते आता श्रीला भरवायला.
हम्म, झालं आता उचल ना जरा पाच मिनटं ठेव ना वाटण.
हां, कारण वाटण आत्ताच घातलं आहे म्हणताय ना.
हम्म.
चालेल, चला. सो आपलं जेवण झालं आहे आता. तर आता संध्याकाळीच थेट भेटू, कारण टेस्टला तर एक नंबर झालेलंच आहे, दिसतंय तुम्हाला. तर संध्याकाळी श्री पूजाच्या बड्डेलाच भेटू आपण. तर कोण नाही, आम्हीच आहेत. कदाचित ह्यांचे मामाचा मुलगा येणार आहे, एकटाच आहे. त्याला सांगितलं केक आणायला करून, कारण इथे केकची सुविधाच नाही आहे गावात असल्यामुळे, तर आम्हाला शिरगावमध्ये जावं लागतं. तर त्यासाठी मग त्याला येताना घेऊन यायला सांगितलं याच्या पप्पाने. तर आपण बड्डेला भेटू आपण.
काय काय
सो असं आपलं आंब्याच्या पाण्याने डेकोरेशन केलं आहे छानपैकी. तयारी केली आहे बड्डेची, तयारी करू. आणि यांचे मामा आलेत, ते मी दाखवते. तिथे मम्मी मटण वडे करतात.
तुला दाखव, मम्मी काय करणार आहे. तू दाखव पुढे कर, दाखव पुढे कर, मम्मी दाखव पुढे कर.
आपले वडे रेडी झालेत, हे मम्मीनेच केले वडे. कुकर लावून झाला आहे. तर बाहेर बड्डेची पार्टी आता सुरू करतो आहे. बड्डेची पार्टी म्हणजे आम्हीच आहेत, चार पाच जण, आणि मामा आले त्यांचे. तर चला मग.
मध्ये असेल नाही आला
सो बड्डे गर्ल आपली रेडी आहे, मम्मी, आणि इथे मामा आले आहेत आमचे आणि त्यांचा मुलगा, मामी. तर तयारी तर झाले, पूर्ण करताना आला व्हिडिओ आहे. तयारी तर झाली आहे छान. छोटीशी बड्डे पार्टी आमची. आणि ते ॲड होत आहेत सगळे, करतो ॲड.
छोटीशी काय काय माणसाची भिंती
<laughs> हो, माणसं तर भरपूर आहेत आपली तशी काय. चला मग,
कोण कोण दादा? बाई दादा, शंभू दादा,
हे बघा ॲड होत आहेत.
बबू दादा.
चल अशी बोल.
कशी नाही गेलो हा?
आता केलं होतं.
राजू
ॲड होऊ देत आधी. श्री थांब जरा थोड्या वेळ. श्री हाय कर. श्री इकडे बघ,
बाबू तिकडे बघ, बाबू तिकडे बघ.
असं कर. ए टकलू.
त्यांना लावून बघ. काढ काढ तू काढ तू काढ दीदी तू काढ तू धर.
पप्पा बरं बरं.
आधी बाबू इकडे हातात धर.
श्रीच्याला श्रीच्या भरव.
बाबू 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 बरो.
आता तू काढ.
हा मी असं पकडा,
मोठ्या मामीला बरं.
मला नो मला नो मी नाही.
असंच पकडा.
हं.
हे बोट काढा.
असं ना.
हे कुठे कट केलेलं?
मी दिलं ते आता तुम्ही द्या.
काय असं.
मामीला बघ, मामीला आधी बघ.
मामी मामी.
हां
बस बस बस.
मी तही केले ती आठवण झाली.
होऊ देत होऊ देत आता करू आपण आता.
ते काय झालं? फोटो फोटो हा, लाव लाव लाव.
ए
हो आणि ना.
काय आला?
हां
काय नाही सगळं बरोबर झालं.
असं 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 नाही, असं नाही.
करू ना,
असं नाही. आता पुढे
ते ॲड करत होते ना त्यात.
हा.
मम्मी करा तुम्ही पहिला आधी,
ओवाळणी आलं चालते जरा.
चुकून पाठीच राहिली गडबडीमध्ये सगळ्यांना ॲड करता करता.
हे लावू धर कोणी धर.
हां वहिनी घ्या, मामी घ्या, मी घेते मग. हो अहो ते सगळ्यांना ॲड करत राहिलो ना, मग त्या गडबडीमध्ये श्री पण राहत नाही होता.
थांब, हे करतो, पेटवते आधी.
हां नाही असू दे
मग तू करते परत या पेटून ठेवते. कशा का कापून झालो.
आता, राहू देत आता.
तुका दिसता.
दिसतो राहू देत आता, चालतं आपल्याला
थांब थांब एक मिनिट.
नाना.
दहा वर्षाचं ना.
कसे तू तू
आता असं पकड, मग मी करते ओवाळते त्यांना.
हम्म.
हम्म.
फोन केला तुला.
ओमचंच लावलं.
ती ट्रेन चालली आहे, ट्रेनचा आवाज येतोय ना?
इकडे बाबू इकडे बघ, बाबू इकडे बघ.
समोर बघ. हां.
मोबाईलमधून तिथे बघ मम्मीकडे.
बेबी वर बाबूच्या
हा.
ए बाबू बाबू
थांब जरा.
वाव खंता.
अरे थांब जरा, थांब.
कोणता काय म्हणजे त्याच्याच मागे असतो तो.
श्री आ करू.
तुला बोलायचं आहे? श्री बोलायचं आहे? हां,
हां चल.
Happy birthday
Happy birthday to you, happy
बाबू कर.
happy
birthday to you, happy birthday dear Pooja, happy birthday to you.
happy
May God bless you dear, may God bless you dear. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
काही लोकांची
हां चालेल चालेल,
तेवढीच येतात,
तेवढीच आहे.
कर नाही तो.
ए थांब थांब थांब, ए थांब.
तेवढीच येतात.
बरोबर. श्री कसं आहे? श्री इथे बघ. श्रीचं लक्ष नाही आहे. श्री वर बघ.
तो काय नाही चालू मला नाही मला.
बर्थडे पार्टी आमची झाली आहे मस्तपैकी. श्री खाऊन दाखव, यमी आहे, दाखव. बिझी झालं श्री. आ बापरे. चला. सो अशा पद्धतीने आम्ही छोटीशी पूजाची बर्थडे पार्टी साजरी केली आहे. तर चला तर मग बाय बाय.